नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण इथे गोड गोड श्रीखंड बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आणि खायलाही तितकंच हे श्रीखंड चविष्ट लागतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यावरती एक पीठ चाळायची चाळण घेतली आहे आणि अर्धा किलो दही ह्या चाळणीत घालायचं आहे या पद्धतीने आणि एक ताट झाकायचं आहे आणि एक पाच तासासाठी पाणी नितळायला ठेवायचं आहे. पाच तासांनी ताट काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे दहीचं पाणी नितळून गेलं आहे आणि घट्ट अशी दही आपली तयार झाली आहे. त्यानंतर एक भांड्यात ही दही घालायची आहे पूर्णपणे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर एक पुरण चाळायची चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दही घालायचं आहे. जसं पुरण चाळतो त्याच पद्धतीने दही चाळायची आहे या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता इथे पूर्णपणे दही आपली चाळून झाली आहे आणि एकदम मऊसूत अशी दही आपली इथं तयार झाली आहे. त्यानंतर इथे अर्धा चम्मच इलायची पूड घेतले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तीन चम्मच साखर घेतली आहे, ती पण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे लवकर विरघळून जाते आणि व्यवस्थित मिक्स होते. त्यानंतर इथे दोन आंबे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत, तेही यात दहीमध्ये मिक्स करायचे आहेत आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आंब्याचा रस आणि दही एकत्र एकदम या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे व्यवस्थित श्रीखंड आपलं तयार झालं आहे. तर एक अर्धा तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक प्लेट झाकून. तर इथे अर्धा तास झाला आहे आणि श्रीखंड आपलं तयार झाला आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.